देसाई साहेब, हात वरती, जोरदार टाळी.
आजच्या या दहिवडीच्या परिवर्तनाच्या ऐतिहासिक सभेमध्ये उपस्थित असलेलं आपल्या सगळ्यांचं दैवत, चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा म्हणजे ज्यांच्याकडे आपण पाहतोय ते महाराष्ट्राचे एक धुरंधर व्यक्तिमत्व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. त्यांच्या जोडीनं इथं उपस्थित असलेले तुम्हा आमच्या सगळ्यांच्यावरती ज्यांचा नेहमी आशीर्वादाचा हात आहे ते महाराष्ट्राचं दुसरं धुरंधर व्यक्तिमत्व सन्माननीय विजयसिंह मोहिते पाटील दादा, व्यासपीठावर असलेले आदरणीय आपले लाडके खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि उद्याचे तुमचे माझे होणारे भावी आमदार आदरणीय प्रभाकररावजी घारगे साहेब, उपस्थित असलेले व्यासपीठावरचे सन्मान्य सर्व सन्मान्य उपस्थित असलेले सगळे ज्यांच्यामुळं उद्या घारगे साहेब आमदार होणार आहेत हे सगळे लोकशाहीतले सगळे तुम्ही राजे, उपस्थित असलेले सगळी वडीलधारी मंडळी, सगळे तरुण बांधव, सगळे पत्रकार बांधव, वेळ फार झालाय मला माहिती आहे आणि आपल्या सगळ्यांना फक्त आदरणीय पवार साहेबांचं ऐकायचं आहे. सगळेजण पवार साहेब काय आज संदेश देणार आहेत हे ऐकण्यासाठी कान आपले आतुर झालेले आहेत. आदरणीय पवार साहेब, मी आपल्याला नम्रपणे सांगेन, इथंच या दहिवडीच्या मैदानावरती एक सभा झाली होती आणि या सभेमध्ये आम्ही आदरणीय जयंत पाटलांच्या समोर सगळ्यांनी शब्द दिला होता, आदरणीय पवार साहेब ज्याला उमेदवारी देतील काही जरी झालं तर आम्ही सगळी मंडळी एकास एक करू आणि साहेब तो पहिल्यांदा शब्द पाळून आम्ही सगळे तुमच्या समोर आलोय. त्यामुळं साहेब मी आपल्या समोर काही विश्वासाने नम्रपणे बोलणार आहे. खरं एक वक्त्यांनी सांगितली वस्तुस्थिती आहे, या माण तालुक्यामध्ये सभा होत आहेत, सभा ह्या वैचारिक होत नाहीत, या सभा सभा म्हणजे बोरीचा बार चालू आहे, बोरीचा बार. आणि बोलावं कुणी? खरं तर आदरणीय पवार साहेब ज्या दिवशी आम्ही फॉर्म भरायला आलो, एवढ्याच मोठ्या संख्येने आम्ही फॉर्म भरायला आलो, त्यावेळी इथे येऊन काही मंडळी बसली आणि त्यांना वाटलं अजून चार दोन फॉर्म भरले जातील, यांच्यात काहीतरी बंडखोरी होईल, म्हणून त्या दिवशी त्यांना वाटत होतं आता काहीतरी धुसफुसल. नंतर पुन्हा फॉर्म काढायच्या दिवशी त्यांना वाटत होतं ज्यांनी फॉर्म भरलेत त्यातले काही फॉर्म राहतील आणि पुन्हा यांच्यात काहीतरी धुसफूस होईल, त्यात पण काही झालं नाही. मग आता त्यांच्या लक्षात आलं माणमधली आणि खटाव तालुक्यातली जनता पेटून उठली, जनतेनं आता परिवर्तनाचा नारा हातामध्ये घेतलाय, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मागं उभं राहायची भूमिका घेतली आहे आणि मग त्यांनी सभेच्या नावावरती बोरीचा बार चालू केलाय. ज्या ज्या गावात जाईल तिथं व्यक्तिगत बोलायचं, घारगे साहेबांच्यावरती बोलायचं, आमच्यागत आमच्यावरती बोलायचं, व्यक्तिगत शिवा शिवा शिवाय आणि शापाशिवाय कुठलं कार्यक्रम चालू नाही. खरं तर आता ज्या ज्या सभा होत आहेत त्या सगळ्या सभेमध्ये त्यांना भादव्यातली कुत्री आठवत आहेत, बाकी काय आठवना.
कारण ह्यांची संस्कृती ती आहे. ज्यांची जी संस्कृती असते त्याला तेच आठवतं, बाकी त्यांना दुसरं काही आठवत नाही. त्यामुळे त्यांना तेच चालू आहे. पण मी आपल्याला नम्रपणे पवार साहेब सांगेन, आज मानमधली अवस्था अत्यंत चांगली अवस्था आहे. कुकुडवाड गट असेल, मार्डी गट असेल, गोंदावले गट असेल, साहेब आम्ही सगळ्यांनी एक भूमिका घेतली आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या समोर, खासदारांच्या समोर. पहिल्यांदा आपापला गट आपण व्यवस्थित करायचा, आपापला भाग आपण व्यवस्थित करायचा आणि मग बाकीच्या भागामध्ये सगळ्यांना सांगायचं. हे तीन गट प्लस होण्यासारखे आहेत. आणि दहिवडी शहरातली आणि ही सगळी गर्दी बघितल्यावर साहेब आम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे आपण जर काय वाचत असाल तर तुम्ही माणसांचे चेहरे वाचता. चौऱ्याऐंशी वर्षामध्ये किंबहुना राजकारणात त्या तुमच्या पन्नास साठ वर्षामध्ये तुम्ही माणसांचे चेहरे वाचता. आज तुम्ही या माण खटाव तालुक्यातल्या माणसांचा जर चेहरा बघितला तर तुमच्या लक्षात येईल, येणाऱ्या तेवीस तारखेला प्रभाकररावजी घारगे साहेब आमदार झाल्याशिवाय राहत नाहीत. त्यामुळे यांनी काही विषय पेरायला आता सुरुवात केली. मगाशी सांगितलं, बाकी ज्या जे वक्ते बोलले त्या विषयावर मी येणार नाही. जातीपातीचं राजकारण पेरायला सुरुवात केली. आता मग हा उमेदवार खटावचा आहे का मानचा आहे याच्यावरती बोलायला सुरुवात केली. पण मी खटाववासी सगळ्यांना सांगेन, कुणीतरी खटावच्या अस्मितेला ललकारलंय, कुणीतरी सांगितलंय की खटाव तालुक्यामध्ये एक तरी मी इथून घारगे साहेबांपेक्षा घेऊन दाखवीन. त्यामुळे खटाववाल्यांना पेटून उठावं लागणार आहे आणि दाखवून द्यावं लागणार आहे की आम्ही सगळी मंडळी स्वाभिमानी मंडळी यावेळी ऐंशी पंच्याऐंशी टक्के मतदान खटावमधनं करणार आहे. आणि मी विश्वासानं आदरणीय पवार साहेबांच्या समोर आपल्याला सांगतोय, काही जरी झालं तरी आम्ही मंडळी मानमधनं घारगे साहेबांना कमी पडून देत नाही. मान तालुक्यातनं घारगे साहेबांना बरोबर आणल्याशिवाय आम्ही सगळी मंडळी एका दिलानं एका विचारानं राहत नाही. जास्त बोलणार नाही मी एवढंच सांगेन, जास्त बोलणार नाही मी एवढंच सांगेन, पण ज्यांची जी संस्कृती आहे, एखाद्याला इसाप नीतीमध्ये इसाप नीतीमध्ये मी एक गोष्ट ऐकली होती की एखाद्या डुकराला जर तुम्ही त्याला एखादं मोठं पद दिलं, एखाद्या डुकराला जर तुम्ही गादीवर बसवलं, त्याला खायला तुम्ही त्याला खायला वरण भात दिला, खीर दिली, काही पण केलं तर पुन्हा त्याचं काम झाल्यावरती डुक्कर हे जाऊन चिखलात लोळल्याशिवाय राहत नाही. बरोबर आहे ना? हे इसापनीती मी वाचलं होतं बांधवांनो, हेच ह्या माण तालुक्यामध्ये चालू आहे. एखाद्याला लोकशाहीमध्ये पंधरा वर्ष आमदारकी मिळाली, पण आमदारकी मिळाल्यानंतर सुद्धा त्याचा जे जे गुण आहे ते गुण काही जात नाही. साहेब आमदार झाल्यावर, आमदार व्हायच्या अगोदर हे पाकिटमारी करत होते, आमदार व्हायच्या अगोदर हे खोट्या नोटा छापत होते, हत्याराचा व्यवसाय करत होते, हे सगळं करत होते, सगळे गुन्हे दाखल आहेत. सांगलीमध्ये सगळे त्यांच्यावर जुने गुन्हे दाखल आहेत. पण आम्हाला वाटलं होतं मान खटावमधल्या जनतेला एकदा का आमदार झाल्यावर तर यांचं गुण सुधरेल.
पण नाही हो साहेब, आमदार झाल्यावर सुद्धा सांगलीचे एका भिशे नावाचा माणूस सात वर्षापूर्वी मेलेला भिशे जिवंत केला आणि स्वतः आमदारानं त्याची जमीन स्वतःच्या नावावर लिहून घेतली आणि त्याचे बगल बच्चे पिये त्याचे साक्षीदार केले. ही पहिली घटना घडली. त्याच्यानंतर बांधवांनो, कोविडमध्ये मेलेली दोनशे दोनशे माणसं जिवंत करायचं पाप या पापी माणसानं केलं. याच्यापेक्षा आपण बघितलं असेल, या माणसानं या माणसानं संस्कृतीचा भरास करायचा आणलाय आणि एकेरीवर बोलायचं, खालच्या पद्धतीने बोलायचं, ही भावना आणि भूमिका ठेवली आहे. मला माहिती आहे अजून आपल्याला तीन चार दिवस आपल्या हातामध्ये आहेत. बांधवांनो, आज पवार साहेबांना सगळ्यांनी, इथं बसलेल्या सगळ्यांनी पवार साहेबांना हात वर करून एकदा विश्वास द्या, हात वर करून विश्वास द्या. आम्ही सगळी मान खटावची माणसं पवार साहेब आपल्याला एक आमदार दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही सगळी मंडळींनी आपल्या शब्दावरती साहेब पाठीमागं थांबून आदरणीय घारगे साहेबांच्या बाबतीत भूमिका घेतली. आम्हाला माहिती आहे पवार साहेबांना सगळं चांगलं कळत असतं. पवार साहेब सगळ्या गोष्टीची जाणीव ठेवणारे नेते आहेत. त्यामुळे पवार साहेब सगळ्यांच्या कामगिरीचं योग्य मूल्यमापन करतील एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.